Friends, welcome back to my channel. My name is Rupali. मी आज आलेले आहे, हे बघा समोर नाव लिहिलेलंच आहे, अण्णाभाऊ साठेंचे घर. आता अण्णाभाऊ साठे कोण हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. हे बघा, इथं ओपनिंग कोणी केले त्याचे डिटेल्स आहेत. हे बघा, स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही वाचू शकता. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शिल्पसृष्टी इमारतीचा उद्घाटन समारंभ माननीय श्री छगन भुजबळ, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते. हे त्यांचं घर आहे प्रॉपर. हे बघा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी वाटेगाव येथे झाला. हे वाटेगावमध्ये इथं आलेले आहे मी.
स्टेशन वाटा. ठीक आहे, काल नाही का म्हटलं तुला मुंबईला गेले अण्णाभाऊ साठे.
फकीराची चांदीच्या सुरती रुपयांची भेट. हे बघा, डिटेल्स लिहिले आहेत. ते त्यांच्या लहानपणी विटी दांडू, सूर पारंब्या हे सगळे खेळ खेळत असायचे. छान अशी माहिती दिली इथे.
दानपट्टा जास्त इथला फेमस.
दानपट्टा ना.
दानपट्टा भयानक गर्दी असते.
आईला घरकामात मदत,
म्हणजे एवढा दानपट्टा पुढे गेला.
केरसुनी बनवणे आणि दोरखंड वळणे.
बरेच वर्ष झाली.
हे मुंबईचा पायी प्रवास.
बरेच वर्ष झाले केले.
मोठं ते पडलं, मग त्यांनी त्यांचा कार्यकाळात सगळं आता हे केलं, हे घर असंच ठेवलं त्यांनी.
पोटासाठी वाटेगाव ते मुंबई हा 227 मैलांचा प्रवास अण्णांच्या कुटुंबाने पायी केला.
हे जुनं.
येथूनच त्यांच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू झाला. हे बघा,
कोंडाबाई यांच्याशी
भायखळा चांदबिबीची चाळ.
थोडक्यात.
हे बघा,
क्रांतिशक्ती सगळं सगळे शाहीर सारं शाहिरीला यायचे. छान केलंय अगदी जसंच्या हुबहू.
तुकाराम उर्फ अण्णाभाऊंचा विवाह काळगाव, तालुका कराड येथील मातंग समाजातील ची सौका कोंडाबाई यांच्याशी शुभविवाह. छान असं दाखवलेलं इथे.
तिथंच लिहिलंय सगळं, माटुंग्याला लिहिलंय नाही का, घाटकोपरच्या पत्र्याच्या चाळी.
इथे सभा बऱ्याचशा झालेल्या आहेत, त्याचे पण डिटेल्स दिलेले आहेत. क्रांतिसिंह नाना पाटील, क्रांतीवीर बर्डे गुरुजी यांच्या सभेत शाहिरी सादर करताना अण्णाभाऊ साठे. हे बघा, माटुंगानंतर चिरागनगर घाटकोपर येथील पत्र्याच्या चाळीतील घरात लेखन करताना अण्णाभाऊ साठे. पुरस्कारप्राप्त फकीरा, चित्रा या अजरामर कादंबऱ्या, कथासंग्रह येथे लिहिले गेले.
रशियात त्याचा सत्कार झाला आता. आपला टिळक, आपल्या समाजातला टिळक.
शेतकरी परिषद टिटवाळा. अण्णाभाऊ साठे यांनी आपले आयुष्य शेतकरी, कष्टकरी माणसाच्या लढ्याला समर्पित केले. टिटवाळा, ठाणे येथील शेतकरी परिषदेत लाल बावटा कलापथकातून शाहिरी सादर करून जनतेस संघटित होण्यासाठी प्रेरित केले.
हा, हे
हे बघा, हे प्रत्येक ह्याच्यात दाखवलेले आहेत.
हे म्हणजे आपला भाग, आपल्या समाजाचा लोकमान्य टिळक आहे.
आणि इकडे संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील अण्णाभाऊ साठे. मुंबईसह महाराष्ट्र या मराठी भाषिक राज्याची निर्मिती करण्यासाठी लाल बावटा कलापथकाच्या माध्यमातून अण्णाभाऊंनी आपल्या पहाडी आवाजाने महाराष्ट्रभर फिरून जनजागरण केले. सॉरी. आणि हे अण्णाभाऊंचा रशियात सत्कार. अण्णाभाऊंची चित्रा कादंबरी रशियन भाषेत भाषांतरित होऊन रशियात प्रकाशित झाली. लेनिनग्राड येथे रशियन प्रधानमंत्र्यांनी त्यांचा सत्कार केला. हाच तो क्षण. हे बघा, असं छान असं कौलारू घर आहे. हे बघा, समोर दिसते मी.
फोटो काढतोय हे नाव आलं पाहिजे.
छान असं घर आहे. ओळख बघा, या अण्णाभाऊ साठेंच्या सुनबाई.
हा.
चार मुलीच आहेत मला.
हा.
मुलगा नाही.
आणि काय करतात मुली?
मुलींची झाली लग्न.
कुठे आहे जवळपासच का?
जवळ नाही, मुंबईलाच आहे ते सगळे.
चारी पण. मग इथं कोण कोण आहे तुमच्याजवळ?
इथं मी एक नात आहे, नातू आहे. आता एक मुलगी दिली बारी लागली, चार मुलगी.
होय का? ते आहे का? हा, जखमामुळं.
हेच ते घर.
हा, मानकर.
हे बघा, छान तळ आहे त्यांचं.
त्यांना चार मुली.
फोटो पण काढ आणि व्हिडिओ पण. हे बघा, ही बाहेरची बाजू. चला फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. छान अशी शेती आहे बघा बाजूला आणि इथे घर आहे अण्णाभाऊ साठेंचं. प्रसन्न वातावरण आहे. चला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इन्स्टावर मला फॉलो करायला विसरू नका. Bye friends.